नमस्कार मंडळी, ते स्वागत आहे तुमचं नमिताज लाईफस्टाईलमध्ये. तर आता येत आहे संक्रांत, त्याच्यामुळे आज मी बनवणार आहे तिळाचे लाडू. बऱ्याचदा तिळाचे लाडू काय होतात, एकतर खूप कडक होतात, नाहीतर खूप चिकट होतात. तर ते एकदम खुसखुशीत आणि खमंग होण्यासाठी मी तुम्हाला आज एक ट्रिक सांगणार आहे आणि एक प्रमाणसुद्धा सांगणार आहे, वजनी प्रमाणसुद्धा सांगणार आहे आणि वाटीचं प्रमाणसुद्धा तुम्हाला सांगणार आहे. तशा प्रमाणाने जर तुम्ही तिळाचे लाडू केले तर एकदम खुसखुशीत आणि खमंग लाडू होतील. तर चला न वेळ घालवता आपण लगेच किचनमध्ये जाऊया. हे बघा, आधीच मी असं सगळं प्रमाण काढून घेतलेलं आहे. हे एक वाटी मी सफेद तीळ घेतलेले आहेत आणि वजनी प्रमाणात म्हणताल तर 200 ग्रॅम आणि समप्रमाणात घेतलेला आहे गूळ आणि हे घेतलेले आहेत 50 ग्रॅम शेंगदाणे आणि 2 चमचे थंड पाणी आहे आणि हे आहे साजूक तूप, 1 चमचा आहे मोठा आणि हा चमचा घेतलेला आहे आपण लाडू वळायला, म्हणजे काय होईल आपल्या हाताला चटका बसणार नाही. तर चला आता आपण सर्वात प्रथम हे शेंगदाणे खरपूस असे भाजून घेऊ. कढई गरम झालेली आहे, त्याच्यात टाकूयात आपण शेंगदाणे. शेंगदाणे आपल्याला चांगले बारीक गॅसवरती खरपूस भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे आपले आता भाजून रेडी आहेत. चला आता आपण शेंगदाणे काढून घेऊया. या परातीत आपण शेंगदाणे काढूया. शेंगदाणे आपण काढून घेतलेले आहेत. शेंगदाणे थंड होईपर्यंत आपण याच्यात तीळ भाजून घेऊया. तीळ चांगलं आपल्याला तडतड होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे आणि तीळ जेव्हा आपण आणतो त्यावेळेस त्याच्यामध्ये काही कचरा खडे असतील तर ते सुद्धा साफ करून घ्यायचे आहेत. तीळ आपल्याला सतत हलवत राहायचं आहे, नाहीतर काय होईल खालून करपतील आणि गॅस सुद्धा आपल्याला स्लोच ठेवायचा आहे. दोन्ही जिन्नस आपण छान भाजून घेतले की लाडू आपले छान खुसखुशीत होतात, त्याच्यामुळं भाजणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं असतं. हे बघा, तीळ आपले छान तडतड होत आहेत, त्याच्यामुळे आता आपण गॅस बंद करूया. हे बघा, तीळ आपले छान भाजलेले आहेत, एकदम असे फुललेले सुद्धा आहेत, त्याच्यामुळे आता गॅस बंद करायचा आहे आणि तीळ आपले थंड होईपर्यंत आपण तोपर्यंत शेंगदाण्याचे साल काढून घेऊया. तर शेंगदाण्याचे आपण साल काढून घेऊया. शेंगदाणे एकदम आपण छान भाजून घेतल्यामुळं त्याचं साल जे आहे ते पटकन निघतंय. हे बघा, ह्याचे मी सगळे साल काढून घेतलेले आहेत. आता आपण ह्याला हाताने फक्त असं चुरगळून घेऊया, म्हणजे ह्याचे 2 तुकडे होतील. जर तुम्हाला थोडं ह्याला अजून बारीक पाहिजे असेल तर तुम्ही खलबत्त्यात सुद्धा ह्याला कुटून घेऊ शकता. हे बघा, मी असं चांगलं ह्याला चुरगळून घेतलेलं आहे. इथेच आता आपण साईडला भाजलेले तीळ सुद्धा काढून घेऊया. हे आपलं थंड होईपर्यंत आपण आता गुळाचा पाक करून घेऊया. आता आपण गुळाचा पाक करून घेऊया. गुळाचा पाक करताना आपल्याला जरा कढई जाडच घ्यायची आहे. कढई गरम झाली की त्याच्यात टाकूया तूप.
आता त्याच्यात टाकून घेऊ आपण गूळ. गूळ हा आपल्याला छान वितळून घ्यायचा आहे. गॅस आपल्याला हा बारीकच ठेवायचा आहे आणि ह्याला सतत मिक्स करत राहायचं आहे. आणि टाकूया आपण ह्याच्यात पाणी. त्याला सतत मिक्स करत राहायचं आहे. पाणी टाकल्यामुळं काय होतं, आपला गूळ पटकन मेल्ट होतो. हे बघा, गूळ आपला चांगला विरघळलेला आहे. आता ह्याला सतत मिक्स करत राहायचं आहे. तर आपण चेक करूया आपला पाक रेडी आहे की नाही. त्याच्यासाठी आपण एका प्लेटमध्ये पाणी घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये असं गूळ थोडंसं सोडून बघायचा आणि आपण चेक करायचं आहे. हे बघा, आपला पाक अजून रेडी नाही आहे, कारण ह्याची एक गोळी व्हायला पाहिजे, ती अजून होत नाही आहे. त्याच्यामुळे आता आपण ह्याला परत 1-2 मिनटं असंच मिक्स करत राहूया. आपल्या पाकाचा रंग सुद्धा आता वेगळा झालेला आहे. आता परत परत एकदा चेक करूया. थोडंसं असं सोडून बघायचं. आपला पाक हा रेडी आहे. हे बघा, त्याची अशी गोळी तयार झालेली आहे, म्हणजे आपला पाक आता रेडी आहे. तर आता इथे आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हे मिश्रण आपण ह्याच्यात आता टाकून घ्यायचं आहे. आता हे लगेच आपल्याला मिक्स करायचं आहे. सर्वीकडून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता थोडीशी टाकायची वेलचीची पूड आणि परत एकदा छान ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, हे एकदम छान असं मिक्स करून रेडी आहे. आता आपण ह्याचे पटकन लाडू वळून घ्यायचे आहेत, कारण हे जर थंड झालं तर ह्याचे लाडू वळता येणार नाही. तर असा चमचा घ्यायचा आहे आणि चमच्यामध्ये असं ह्याला छान दाबून घ्यायचं आहे आणि हाताला थोडंसं आपण पाणी लावून घ्यायचं आहे आणि असं टाकून घ्यायचं आहे आणि पटकन असं लाडू वळायचा आहे. हे बघा, छान असा लाडू तयार आहे. सगळे लाडू मी असेच पटकन करून घेते.
जरी हे मिश्रण थंड झालं तरी थोडंसं हलकं गरम करा आणि परत लाडू वळा, म्हणजे लाडू येतील। हे बघा, आपला छान असा लाडू तयार आहे। किती गोल गरगरीत झालेले आहेत लाडू, तोडून दाखवते तुम्हाला मी। हे बघा, किती खुसखुशीत झालेले आहेत, बिलकुल चिकट नाही आणि कडक सुद्धा झालेला नाहीये। बघा, आपले तिळाचे लाडू आता रेडी आहेत आणि खूप छान झालेले आहेत। तुम्हाला मी खाऊन दाखवते। तर लाडू एकदम खुसखुशीत झालेला आहे। तर तुम्ही सुद्धा नक्की घरी ट्राय करा आणि माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा। तोपर्यंत बाय बाय।